नमस्कार मित्रांनो, earthkids या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग सुरू करूयात. Hello everyone, welcome to my Earthkids channel. सर्वश्रेष्ठ मन शक्ती. अन्नमय कोश आपल्याला चपळ व बलवान बनवतो. प्राणमय कोश आपल्याला ऊर्जा, तेज आणि उत्साह मिळवून देतो. आज आपण पाहणार आहोत मनोमय कोश, जो आपल्याला मनाला ताकद मिळवून देतो, दुसऱ्यांच्या मनाची काळजी घ्यायला शिकवतो. मित्रमैत्रिणींनो, आपल्या मनातील भावना ऊर्जेचा उगम आहेत. सर्व भावना मनातूनच उगम पावतात. मनात शुद्ध भावनांची जोपासना व संगोपन म्हणजेच मनाचा विकास. मनोमय कोश काय म्हणतो? सर्वप्रथम आपण जसे आहात तसे स्वतःला स्वीकारा. हीच आपल्या सुधारणेची सुरुवात असेल. मग आपले चांगले गुण जतन करा आणि त्यामध्ये सुधारणा करा. भावनांची तीव्रता नियंत्रित करा. शांत मन. जेव्हा आपण एखादे खूप मोठ्या आवाजात गाणं ऐकतो ते आपल्याला आवडत नाही. जरी ते आपले आवडते गाणे असले तरी त्याचप्रमाणे जर आपल्या भावना खूप कर्कश असतील तर आपण नीट विचार करू शकत नाही, स्पष्टपणे आपण लक्ष केंद्रित करू शकत नाही आणि मग आपल्याला वाटते की आपण काहीच करू शकणार नाही. म्हणून आपण भावनांची तीव्रता नियंत्रित करणे गरजेचे आहे. ध्यानधारणा, योगासने करून आपण हे करू शकतो.
मनोमय कोश. भावनिक हुशारी. दुसऱ्याच्या मनातील भावनाची जाणीव. आजी आज थकलेली दिसतेस. तू आज खूप मेहनत केलीस ना? मी तुला मदत करू का? इतरांचा विचार करावा, त्यांच्या भावना समजून घ्याव्यात आणि त्यांना मदत करावी. इतरांच्या मनातल्या भावना वाचता आल्या तर हे जग खूप सुंदर होईल. चांगले मित्र बनवा. मित्रमैत्रिणी आपल्याला मदत करतात आणि खूप नवीन आयडी आयडियाची देतात. आत्मचरित्रे वाचा. मोठ्या लोकांच्या कथा जसे अब्दुल कलाम तुम्हाला प्रेरणा देतील. एकदा हे सर्व केल्यावर नक्कीच तुम्ही मनाने ताकदवान आणि आत्मविश्वासी व्हाल. तुम्हाला कसलीच भीती वाटणार नाही. धन्यवाद.